या ठिकाणी 50 JCBची व्यवस्था केलेली आहे.
हो.
ही नेमकी कशी, पाठीमागे कोणतरी राजकीय हात आहे?
आता खरं तर मराठे म्हटले तर कुणबी, आता कुणबी म्हटलं तर शेतकरी. आमच्याकडे JCB असू नये काय? अहो JCB आहे, बैल आहे, गाड्या आहे, शेती आहे, पण आरक्षण पाहिजेच ना. आणि या सर्व स्वयंस्फूर्तीने सर्व परिसरातला जो भाग आहे आळेफाट्याचा, ते स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी JCB आणून लावलेले. दादांच्या या स्वागतात पुढेही आणि कुत्राही कमीपणा राहू नये म्हणून अख्खा उभा महाराष्ट्र नव्हे तर भारत या स्वागताचं स्वागत पाहावा यासाठी आम्ही स्वयंस्फूर्तीने प्रयत्न केलेला आहे. कोणी त्याच्यातून राजकारणाचा भाग घ्यायचा असेल त्यांनी घ्यावं, पण आम्ही स्वयंस्फूर्तीने असणारे आमचे बांधव यांच्याकडे ज्यांचे JCB आहेत त्यांनी JCB आणून लावलेले 600 किलो आम्ही सर्व
बांधवांनी कुठं कुठं आपली राहण्याची व्यवस्था केलेली आहे, मंगल कार्यालय कोणतं, कुठे सकाळी आंघोळीची व्यवस्था आहे, नाश्त्याची कुठे आहे, चहाची कुठे आहे, काय ते सगळं समजून घ्या. बिंदास मनोजदादा सोबत चला. रस्त्याने हा पश्चिम महाराष्ट्र पूर्ण ताकदीने मनोजदादाच्या पाठीशी. मराठवाडा सगळ्यांनी बघितला, आता पश्चिम महाराष्ट्रात आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी इतकं उत्साहाचं वातावरण आहे. या ठिकाणी जर तुम्हाला जोश बघायचा असेल, अरे आता कुठे जायचं? दादा तू मागे बढो, शिवाजी महाराज की. हा अत्यंत तातडीचा संदेश आहे. गाव खेड्यातून आपले बांधव आलेले आहेत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येत आहेत. आळेफाटा या ठिकाणी आहे. इथले आयोजक, इथले नियोजक, ज्या लोकांचे कित्येक दिवसांपासून मनोजदादा आपल्या गावी येत आहे म्हणून नियोजन चालू आहे. 50 JCB आणि पुढचं काय काय नियोजन आहे
याची आपण सर्व चालकांनी या ठिकाणी काळजी घ्यायची ही विनंती करतो. कोणत्याही आपल्या आंदोलनाला कोणत्या प्रकारचं गालबोट लागणार नाही. खरं तर काल दादांनी स्टेटमेंट दिलं त्याप्रमाणे आपण कोणतंही गालबोट न लागता शांततेच्या मार्गाने आरक्षण मिळवायचा प्रयत्न करत आहोत आणि ते मिळणारच आहे. कारण आता ही गर्दी पाहता सरकारची सुद्धा झोप उडालेली आहे. सरकार जागत आहे, आपण तर जागत, पण सरकार सुद्धा जागा आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आपण या ठिकाणी गप्प बसणार नाही. दादांबरोबर आपण अगदी सर्वजण उत्साहाने आणि आनंदाने आहे. खरं तर हे फक्त आता या निमित्तानं मी भाऊ सांगतो, फक्त मराठेच आहेत, मराठ्यांच्या आमच्या माता भगिनी या अजून घरी आहेत, त्यामुळे असतील त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण पुढे न जाता याच परिसरामध्ये मुक्कामाची व्यवस्था करावी विनंती.
ते प्रश्न.